ओ बाबू हनुमान्या, ये रे इकडे बाहेर ये रे.
बोला ना बाबा, काय म्हणता?
काहीच नाही रे बाबू, मी चाललो बाहेर गावले. तू कसं आता वावरात जा. हा, वावरात पाहिजे कोणी ना कोणी, लक्ष दे हो वावरात.
अहो बाबा, मी नाही जात वावरात. ऊन किती तपून जाय राजा. हा हा, मला ऊन फुल लागलं तर मी नाही जातो बाबा.
काय ऊन तापते? आम्ही केलंच नाही वाटते उन्हात, गेलोच नाही वाटते वावरात आहे की. हा, कडलो का मरत वावरात जा का आम्ही? हा, जाय हो मुकड्यान वावरात जाय, तुला सांगून राहिलो मी. हा.
बाबा, कोणी नसते ना जंगलात, का एकटा मी का भूतासारखा राहू का त्या ठिसा? माझी भेटे ना राजा, वानेर डोकरं मुकरं येतात ना वावरात.
अबे मग बोंग्या 10-5 रुपये खर्च करायचे, दोन चार पोरे घेऊन जायचे वावरात. हा, पोंगे मोंगे घेऊन गेले की झालं, त्याचाही टाइमपास होते ना, आपलं वावरही राखण गेल्या आधी. हा, हेंबाळ्या साऱ्या गोष्टी सांगायच लागतात गड्या तुले.
हो, तुम्ही उठले सुटले की वावरात हात राहता हो मले. हा, सकाळी झाली की तेच, संध्याकाळी झाली की तेच, वावर वावर दिसते राजा तुम्हाला. जर असं घरी राहू देत नाही मले.
काय उपटतं काय तू हे? का रे घरी उपटतं तू? हा, वावरात जायचं म्हटलं की अंगाला काटेच येतात त्याच्या, रोजच घरान व्हायला यायचं. हा, मोकळ्यान वावरात जा, तुला सांगून राहिलो मी. हा, शिल्लकपणा करायचा नाही, माझं चालत नाही ते नाटकं.
खाते काय माहिती वावर आले. हा, उठले सुटले की वावरात जा. आता ऊन आहे एवढा, कोण तपून राहिला? हा, कोण जाते वावरात? तुम्ही मला वावरात धाडत राहायचं राजूभाऊ. हा.
वावरात जाऊन बसायला का रोग येते का तुले? एक तर शेजारी सुजी नाही, कोण वावर नांगरलं, धुरा फोडला, हा झाड तोडलं, काय करशील ना? घरी काय करतो तू? हा, बरं आपल्या वावरात तू, मी सांगतो तसं तसं करत जाय तू. हा, अगोपणा करत मला तू म्हटलं ऐकत जाय जरासं. हा, तू इथं नको हाणत जाऊ तू जटी जटी.
हा हा, मी जातो, मरतो वावरात. हा, उठलं सुटली की वावरात, उठलं सुटली की वावरात. जरा मा बाप घरी नाही राहू देत मले. काय राजा माणसं आहे तुम्ही.
बाबू, मी घरी असतो तर मीच मेलो असतो ना वावरात. तुले काय म्हटलं असतं मी ना? हा, गरम बाबा कूलरची हवा खाता घरी. हा, पण मला जा लागते ना बाहेर. हा, म्हणून तुले म्हणून राहिलो मी वावरात जाय, वावरात जाय. आता तुले कोण म्हणते बे, हुंगते बे तुले? हा, मागा गाळ्यात धुतलं की मी चाललो वावरात.
हो, जातो मी. हा, डोक्यात ताप न आलो, जातो. जेवण खाण झालं आहे की मग जातो मी.
हा, लवकर जातो, नाही तर घरी बसली टाइमपास करत. हा, 12 आणि 1 वाजलो घरीच. हा, वावरात जातो, ते बैल गिल पद्धतशीर बांधतो. हा, लागलं तर 2-3 पोरे गावातून घेऊन जाते, लागलं तर 10-5 रुपये खायला नाही. हा, विमलच्या पुळ्या पुळ्या खात असतील तर ते बी घेऊन जा. असं लाडून घ्या लागतात 2-4 पोरे सोबत यासाठी लेका ह्या बाळ्या.
हो, रुपया खिशातला निघणं नाही आणि पुळ्या खाऊ घालतो अन पोंगे खाऊ घालतो, बस एवढंच येते.
चाल मग मी येतो. हा, मी चाललो आता. हा, जातो वावरात.
हो हो हो.
काय गळा मोठा हेल्याची पुरी गिरायकी दबली रे गळ्या. हं, एक म्हैस नेऊन राहिलं का लायला? कसं करतं रे आता? हं? ऊनच तेवढं तपून राहिलं, म्हशी काय हिटवर येणार आहेत हो? हा, म्हैस हिटवर आली तर आपला धंदा झाली, म्हशी हिटवर नाही येऊन राहिल्या ना.
इकडे कांड्या मांड्या इकतं का साहाय्य नाही तर मग हा ते कुल्फी फुल्फी हा त्याचा धंदा करतो का सरू? नाहीतरी आता हा हेल्या सीझन तर दबला आपला. आता पोट तर आहे आपल्याजवळ, हा खाया पिया लागत नाही आपल्याला, काय नाही तो करावंच लागेल. पण गड्या आपले ज्यांचे सायकल लोटल्या जात नाही, हा आटून अटलोक लोटली की दम येते आपल्याला, जमत नाही ना. हा हातपाय साथ नाही देत ना आता या वयात, नाही तर मग तो धंदा करायला काही हरकत नाही आपल्याला. सायकल फायकलचा आली कुठे ना करतो, हेल्या डबा ठेवला, तू मागे बस आणि मी वळत नाही तो पुढे पुढे हेला आपला. हा चालत नाही का असं? अरे बापा हे तर मग उपयोग आहे ते, हे तर इंजनच आहे आपलं. जरासा तू बसत जाय हेल्या, जरासा मी बसत जाय, चालले ऐस कांडी बरफ, चलो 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 ऐश कांडी बरफ, आहे की नाही? विकायला पुरते गड्या, असंच करायला पुरते. पाहिजे तो शांताराम झाला. ओ शांताराम इकडे येणार गड्या.
आता 10 मिनिटं झाला टाइमपास अटीचा. काय म्हणतात काय माहित आता हे बुढे. एक तर मला वावरात जाणार. हा त्या बुढेचं काय काय माहित बा. काय बुढे बा, काय म्हणता?
नाही रे, त्या वासुद्या पोरीचं काय झालं? हा आली का ती पोरगी वापस घरी?
काही बुढे बा पोरगी वापस येणं होते, पुण्यात गेली आता लग्न करतील ते, मग येतील घरी लेकरू बाकरू झाल्यावर. तसे येतात काय ते? हा गेल्यावर कोणी वापस येत असते का? काही हेमळ्यासारख्या गोष्टी करत राहा राजा तुम्ही.
काय लका शांताराम, बेकार झालं गड्या हे. हा पोरी लयच पोहून जाऊन राहिल्या गड्या. हा काय ना काय करू गड्या तू.
अरे मी काय करू, मा हाती काय आहे? हा पोरीच्या मायबापाला समजत नाही, पोरगी जवान झाली झटकन तिचे हात पिवळे करा म्हणून. हा लोक बसतात शिकवत, हा, मग जातात त्या कोण कोणाच्या मागं. चांगले चांगले संबंध येतात पुरीले, तेही हुकतात लोक. नाही नाही आम्हाला असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे, वावरही पाहिजे, नोकरी पाहिजे, घरही पाहिजे. हा याचं लागलं तर झोपडा आहे इकडे, मग नखरे करतात ना, मग काय करतील, करलं थांबतील त्या पुरी. हा त्याला बी आहे की नाही काही ना काही.
अरे बाबा लय शांताराम लय काळ बदलला गड्या. आमच्या काळात असं नव्हतं रे बाबा. हो आम्ही लेका आमची बायको पाहिली नव्हती, लेका आमच्या बापानं सिलेक्ट केली आणि आम्ही लग्न केलं. पण आता लय दुनिया बदलली रे बा, लय ऍडव्हान्स लोक झाले बा, कधी काय होईन याची गॅरंटी नाही रे बाबा.
तुम्ही भर टाकली त्याच्यात, तुम्ही नाही या बुड्यात लग्न दिलं तर करून. हा या बुड्याने तमाशा मांडला गावात. हा अनुकरण करतात ना पोरं, आपण काय केलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे म्हातारपणा, हा याचंही भान पाहिजे ना.
ए बापा म्या काय दिलं लग्न करून त्यांनाच केलं तर. अरे नाही गड्या शांताराम, चुकलो होतं माहिती आहे.
चला बा, तुमच्याशी काही गप्पा मारायला नाही पुरत, मला वावरात जा लागते.
हो ये ये शांताराम.
पाहिलं का हनुमान लग्न कधी करतो बिला का तू? हा पाहिलं नाही राहिलं काय एखादी पोरगी झटकन झमकून टाकाले का? पाय तो भाण्या तुझ्यापेक्षा लहान आहे, त्याला लेकरू होऊन राहिलो त्या बायकोले दिवसात. लेका तुझ्या अजून लग्न बी नाही, कशात काही नाही लेका. हा कधी का म्हातारा झाल्या लग्न लग्न करशील का बा? ते लग्नाचा नाही बे, आजही म्हटलं मा बुड्याला तर आज लग्न देते मा बुड्या करून. पण मला पोरगी तशी नाही पाहिजे ना बाबा, एक नंबर सुंदर पाहिजे, आपले ब्युटिफुल पोरगी पाहिजे. हो म्हणजे गावात चार लोकांनी पाहिलं म्हणजे असं हा म्हटलं पाहिजे का काय गडा हनुमानची बायको काय एक नंबर आहे गडा दिसायला.
हा ना, सुंदर पाहिजे आले, पण दादा ऑनलाईन मारली पाहिजे त्या बायकोवर. काय बा हनुमान, बायको पाहिजे तर सुंदरच पाहिजे बा, अशी तशी गांडी पोरगी पाहिजेच नाही. हा, उंदरी बांदरी कोण करीन रे बा? आपल्या गावात पाहिजे तीन चार जण लग्न झाले, असे आणले हेमड्या बांबड्या पोरी. हा, अशा डांबरच्या गोळ्या. असं तू पाहिजे की नाही, चांगलीच पाहिजे एक नंबर. आणि जो कशाचीच कमी नाही ना, फक्त हनुमानच्या घरी वाघींचं दूध नाही आहे गड्या छत्या. आता 10 एकर वावर आहे, बघायची आहे ते बी. हा, काही वांदा नाही बिलकुल. हा, पैसा आदला सारा ओके म्हणजे काम आहे. फक्त कसं थोडा बजेट हो गेला त्याचा, थोडी हाईट कमी आहे याची. मग गड्या त्या हाईट मध्ये थोडंसं हुकलं गड्या गणित. मा बुड्यानं काय केलं काय माहित गड्या, जागीच जागीच बुदुक नाही राहिलो मी. हा ना, मा बुड्यानं म्हटलं मा दवाखाना करा, मा बुडा ती गोष्ट घेत नाही, कोणत्यालाच भलता मा बाप. सांगितलं काय हाईट फाईट कोणी पाहत नाही बे, नोटा पाहतात ना बे लोक फक्त. तू काही टेन्शन घेऊ नको, बुड्याला सांगून दे सुंदर पोरगी पाहिजे म्हणा, लवकर झटकने पा. हा, बाबूराव गोट नाही घेऊन राहिला म्हणा माया. हा, लग्न करून घे बाबू तू. <laughs> काही बोलता का बा? मा बुड्याला म्हणतं काय असं बाबूराव गोट्टे घेऊन आला, बस बाबूडा टेम्पो टाकते बा कंबळल्यात. <laughs> तुलेच माहित आहे मा बुडा कसा आहे तर. जाऊ दे गड्या, लग्नाची गोष्ट जाऊ दे, पण वावर काही तयार केलं गड्या बिलकुल. हा पाय ना काय शार वावर आहे बिलकुल, काही कचरं काहीच नाही. हा, हे आज करून ओके म्हणजे सर आज पेरलं चालते हनुमानचं वावर. कामगिरीत आपला कोणी हातच धरत नाही ना हो. सर्व ओके मध्ये असते आपलं काम. हा पाय, एप्रिल महिना लागला आपला वावर रेडी. हो, कसं लोकांचे अजून कुठल्या उभी आहे, आपलं सारा हेच आज करून फोक फाक करून ओके म्हणजे आजही पाणी पडलं तर पेरायला तयार. अरे बा, तुमचं तर एक नंबर पोलात काम आहे बा. बा, तुमच्या साऱ्या गावाच्या अगोदर तुमची कामगिरी होऊन जाते वावराची. आणि मग तिकडे आंब्या कैऱ्या मैऱ्या पाहून एखाद्याच्या असतील तर चला चला न मग, चला चला. हे बा, आंब्या कैऱ्या लय दिवसा खाल्ल्या नाहीत बा. चाल बा हनुमान, चाल बरं, चला चला.
अरे गडा झाबरू, तो शांताराम कुकडे सोडला तुझ्या गडी? हा, आज नाहीस तू शांताराम बुवाच्या मागं मागं तो बापा पाटलाचा शपूट दाबून राहिला तू.
आता का शांताराम भाऊच्या मागे का मी रिकामा फिरतो आणि तो माग का मला रिकामा फिरवते? हा, कामाशी कामच असते आमचं. तुमच्या हारकीने वटे राखत नाही आम्ही गावात, काही ना काही करत राहतो, हात पाय हलत राहतो.
काही नको सांगू ना तू, काय काम करतो तर आम्हालाही माहित आहे. हा, लाडू गोडी खासाठी लावून राहिला तू तर शांतारामले, लग्नासाठीच ना, दुसरं काय आहे?
लग्न तर आज होते ना माय, एका घंट्यात लग्न कर तुम्ही. मा आबाल पोरगी भेटू शकते राजा, बायको भेटू शकते, मला काऊन नाही भेटणार हो? तुम्ही काय सांगून राहिलो लग्नाची गोष्ट राजा हो? हा, तुम्हाला पहा लागलं हो 17 साडगाव या गड्या थांबल्याचं काम नाही. हा, एका मिनिटात संबंध तुटते आपला.
नाही बापा, तू मोठ्या आसामीचा हात पकडेला आहे ना, आणि मग काय तुला पाहा लागेल बापा, तुले 2 मिनिटातच भेटीन पोरगी.
पण तो देवलाल भाऊ तुमचा कोण कोरपा होऊन राहिला? छायाचं बनी तर माई जिंदगी आहे, मी कोणासोबत राहा कोणासोबत नाही राहा. हा, मी विचार करीन नाही, तुम्ही कोण विचार करून राहिले त्याचा?
मा खाले कोरपान कार पाहून रे बा. काय बा, काय लावलं हे तुम्ही ना? तो म्हणते याले, हा तुम्ही म्हणून राहिले याले. काय बाबा, सोडून द्या त्या गोष्टी, हा पानचट गोष्टी.
अरे झाबरू लागा, मी जगा तुले बंद गाव थांबून राहिलो बा आणि तू अटी या गोट्यावर बसेल आज गड्या.
अरे बाबा शांत ना, आता जाते कुत्र्यासारखं मागं शेपूट हालत झाबऱ्या.
म्हणता शांताराम भाऊ, काहून थांबून राहिले बा मला? निघाल्या झाबरू, आपल्याला वावरात जाणार. चाल बरं झटकनी, चाल बरं, चाल बा, चला चला. हो हो, चाल चाल.
पावा पाटील, गेलं कुत्रं शेपूट हालत मागं मागं. हा, हे कुत्रंच व्हायला झाबऱ्या. हा, शांतारामनं हू केलं की चालला मागं. पुढे पाहिजे नाही हो बा. हे किती बेसरम धंदे आहे राजा, उठलं सुटलं की चालले मागं मागं. हा, या शांत्याला काय फुकाट ढोपरून घेते या शांत्या. लाल भाऊ, त्याचं दोघांचं पट्ट्या, आपण काय करू शकतो सांगा. ह, सांगून ऐकणार आहे का तो झाबऱ्या? आपलं काल तोंड दुखता, घेणं ना देणं, काय घेणं देणं आहे आपल्याला? ह, नाही नाही, कसा आहे गरीबाचा पोरगा, माणसाला वाटते की बा असं रिकामा फिरला नाही पाहिजे, दोन गोष्टी कामधंदा केला पाहिजे. या फकण्या मागं फिरून काय होणार आहे? या शांत्या मागं, या शांत्यानं कोणाचं सुद्धा गेलं बा, त्या भाण्याला फसवलं आणि ते पोरगी बांधली ना त्याच्या गळ्यात. जाऊ द्या देवलाल भाऊ, तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले, घेणं देणं. चला, आपले कामं आपण करू, चला बरं. मित्र, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं.
शांताराम भाऊ, वावराची तर पुरी कामगिरी राहिली राजा तुमची. हा, हे वावरात लक्ष आहे की ना बाकी इकडे तिकडे भंटाला आणि फिरूनच राहील नुसतं. पोरगा पोरगी लगन अन मरण धरण. अरे काय राजा, वावरात जरास लक्ष द्या ना बा तुम्ही. आता भाण्याला सांगाल तर मी ना ट्रॅक्टर घेऊन ये गळ्यात, खप खप नांगरून टाकवा. तो पोऱ्या काहीच करत नाही, नुसतं मसाला बैल आणि बकऱ्या, दुसरं काहीच नाही करत तो. हो, पण पैसे मागायला पुढे पुढे करते बा. शांताराम भाऊ, त्या भाण्याला जीव आहे की नाही राजा? दिवसभरापासून संध्याकाळ चालू असते ना तो पोरगा, आणि कधी वावर हाणीन तुमचं, कधी पंची करीन तुमच्या वावराची. तुम्ही राजा काही माणसं आहे बा, जीव घेता का त्याचा? अरे होत नाही तर मग सांगायला पाहिजे ना त्या भाण्यानं की लेक शांताराम भाऊ, माझ्यानं होत नाही बरं. हा, कोणतीही गोष्ट म्हटली की हो हो करतो, करतोच करते. हो, मले भेटते, कुत्र्याला भेटते. हो, सारं उरा पोटार घेते. हा, पैसा पैसाच करून राहिला तो. हा, होत नाही तर मग डायरेक्ट नाही सांगायला पाहिजे ना. मी काल त्याच्या भरवशावर बसतो? मी तुला नसतं म्हटलं की गड्या ट्रॅक्टर काढ आपलं न हाणून घे वावर. काही मी हाणतो ना वावर, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि त्या भाण्याच्या नादी काही जास्त लागू नका. हा, करू द्या बिचारे त्याच्या मनानं काम. काय ट्रॅक्टरमध्ये डिझेल मिझेल आहे की नाही बा? हाय हाय, ट्रॅक्टरमध्ये डिझेल गिझेल आहे. बरं रे, वावर आले चक्कर मारून येऊ, सारे धुरे धारे पाहून येऊ आपण. उकडे तोड ताळ करा लागते, कोपाय मोपाय. हा, चाल बरं, इंधन काळी निघते आपण. चला न, चला न शांताराम भाऊ. हा शांताराम भाऊ, हे ढोरं तर उपाशी जात राजा, हे टाकता येईन का चारा पाणी? आता या भाण्याला समजत नाही का ढोरायला चारा कुटार करा म्हणून? हा, मी कुकडे कुकडे लक्ष देऊ? हा, चला, पुरा बार बाप्या. हा, कोणतंच काम धड नाही करत. चला, जाऊ द्या जाऊ द्या, गरम नका हो. हो, चाल चाल.
मजुराचं काही खरं नाही राहिलं रे बा. आता या भाण्याला सांगितलं चारा कुटार करायचा, हा पोऱ्या करतच नाही. हा आता आठी आलो तर सारा काही नाही आहे ढोरायच्या पुढे, काय करा? हा मजूर का झाड ठेवा, 200 रुपये रोज देऊन राहिलो मी, काय फायदा आहे त्याचा? काय बा काम करून लोक सारे जिवारीचे हातपाय चोरतात लोक, आणि मजुरी मागे आले ताच येतात. माझा भोसळा या मुनशाच्या पाय रे, फोकणी ज्यानं कोकण आणला तर पाय रे. हा झाडं कुठी हाणून कुठे राहायला पाय, यानं कामगिरी कुठून केली तर 50 धुरा फोडला गद्या बच्चानं. पाय वावरात नाही आलं की नाही असे धिंगाणे होतात, सांगतो आता. खरंच ना राजा शांताराम भाऊ, हा अक्कल वाटत नाही राजा मुंशीराम भाऊले. हा, जरासं धुरे दुरून हाना की काही की काही, हा जरासं काहीच नाही बा, काही विचारच करत नाहीत बा लोक. आता पुरा जीव कावला रे बा हा मुनशाले या, काही ना काही कुटाने करत राहते, दरवर्षीच काम आहे याचं. हो काय सायाचं का मी काय रातभर दिवस वावरातच राहत जाऊ का? हा काय काम करते आणि काय नाही याच्यावर लक्ष द्यायला सांग बरं आता. हा धुरा फोडायचं काही काम होतं का याचं? हो बडवीच्याचं काल टेन्शन घेऊन राहिले शांताराम भाऊ, तुमची वावर नांगरायचं राहिलं की नाही द्या ना दडपून इकून पुरा. हा तुम्हीच काले विचार करून राहिले, फोडा तुम्ही बी धुरा, तुम्ही काल हे करता? हा तो फोडून राहिला धुरा आणि तुम्ही काय गुपचाप राहता का? नगड्या ते आपले धंदे येत नाही, ते आपल्या रक्तात नाही ना ते. ह आपल्याला कसं आपलं पाहिजे इमानदारीचं, आपल्याला बेमानीचं काही कामाचं नाही. आणि धुऱ्यात काय पिकते रे बोलसं? हा उठले सुटले की लोक धुऱ्यावरच येतात बा. आता काही घेणं देणं आहे बा, एकच पोर आहे बा याले. हा काय उरा आणे ना काय एवढी इस्टेट बांधू फोकणी जा, उठला सुटले की धुऱ्यावरच मरते लोकायले. असं केल्याशिवाय बसर नाही येत राजा. मुन्शीरामले तुम्ही तोंडानं किती वाजवलं तर काहीच फरक नाही पडत. इकून दडपून द्या, घरचं ट्रॅक्टर आहे तुमचं, हा पुरं जाऊ द्या ना तिकून. हा पार त्याच्या वारात एखादा नागर हाणून टाका, मग समजीन त्याला काय आहे, मग आपच तोंड वाचते तो, मग समजते त्याला. हा तोंड वाचले की मग सांगू त्याला काय आहे तर. गड्या असं करावंच लागेल आपल्याला. हा तसं केल्याशिवाय जमणारच नाही ना. हा तर फकणे जाऊ अडचणीत माया. हा आपण काय 24 तास वावरात असतो का? भडवीचा हा वावरातच मरते 24 तास. रिकामे कामं करायले लाज वाटत नाही बाया लोकांना जरा शिक बी नाही फकणी येईल. मग यायचे धंदे व्हायला न हो, याच्या वावरात इकडे लागलं तर पडीत राहतात आणि इकडे धुऱ्यात मरतात हे लोक. जाऊ द्या, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आता मी घरी जातो आणि ट्रॅक्टर घेऊन येतो आणि देऊ इकून दडकून मग. हा, आपण कुठे विचार करता मग? हा शांताराम बरोबर आहे की नाही? नाही नाही दडपून द्यास लागेल याले. हा आण तू ट्रॅक्टर आण फक्त, हा पुरं देऊ दाबून इकडे आर पार, मग पाहून घेऊ पुढचं पुढं काय आहे तर. हा काय म्हणते आणि काय बोलते तर पाहू. हा काय झालं खेटच मार तुम्ही आता, विचारच नाही करत मागं पुढं काही. या मुंशीराम भाऊले समजलं पाहिजे धुरा कसा कोरा लागते तर. याच्या वावरात एक ट्रॅक्टर आणल्याशिवाय याले समजतच नाही. हा तुम्ही काही याचे खेटे घेत नाही. हा बाबू बाबू करता तुम्ही. अरे यायचा लाडच नाही करा लागत, एक ते याला फटके मारायला लागतात, हे तर एक ते याच्यासारखं व्हावं लागते.
तू जा, तू ट्रॅक्टर घेऊन ये फक्त. हा दे सायचं घालून, नाहीतर आज तर काही वावरात नाही तो. हा आपलंच राज्य आहे ते. हो हो, आणतो आणतो, चला. असा आहे मित्र, उन्हाळा लागला की हे असे धुरे फोडफाड करतात हे चोट्ट्या वानाचे. हा तुमच्यासाठी काही असेल तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उर्वरित भाग आपण उद्या बघणार आहोत मित्र, याच्यापेक्षा जंक्शन होणार. पहा तुम्ही आता कशी फायटिंग होते समोर.